आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज डोक्यात घुसतात, अफजल्यासारखी, शाहिस्त्यासारखी, औरंग्यासारखी कुत्री समोर येत नाहीत. हा इतिहास माझ्या राजाचा आहे. आणि ज्या ज्या वेळा समोर आले त्या त्या वेळा पुढे टाकलेला पाय पाठवण्याचा नव्हता. अरे आमचा हिंदूंचा पाऊल एखाद्या दर्या सागरात पडू दे, डोंगरात पडू दे, पर्वतावर पडू दे, नाहीतर एखाद्या खानाच्या छाताडावरती पडू दे, कोतळा फाडून आणि बोट तोडूनच मागे येतो. त्याला म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज. पण हे आम्हाला कळालं नाही. आम्हाला इतिहास वेगळा सांगण्यात आला, आमच्यापर्यंत खरा इतिहास आलाच नाही. हिंदुत्व म्हणजे मनुवादी, हिंदुत्व म्हणजे जातीवाद नाही रे. हिंदुत्व म्हणजे आस्था आमची, हिंदुत्व म्हणजे प्राण आमचा. आणि सगळा घोटाळा जर केला असेल ना महाराज, थोडस माझं वाईट वाटतं. जर आमच्या धर्माचं वाटोळं केलं असेल तर आमच्या मोठ्या नेत्यांनी आणि आमच्या कीर्तनकारांनी. मी स्वतः कीर्तनकार असून हे सांगतोय तुम्हाला, तर आमच्या कीर्तनकारांनीच सांगायचं सर्व धर्म समभाव, सगळ्यात एकच आहे, काही नाहीये. विंचवाला विंचू म्हणण्याची ताकद आमच्यात पाहिजे. तुकोबारायांनी सांगितलं, अरे विंचू देवारची आला म्हणून काय पुजावे त्याला. विंचू देवारात आला म्हणून त्याला विंचवाला देव नाही म्हणायचा. त्या विंचवाला ठेचायला दांडूक काढलं पाहिजे, त्याला हिंदू म्हणावा. आम्ही षंडासारखे वागायला लागलो, लक्षात ठेवा. अजूनही ध्यानात घ्या, हिंदू राष्ट्र होणार यात विषयच नाही. हिंदू राष्ट्र करणार त्यात काय तीळ मात्र शंका नाही. त्यांच्या उरावरती बसून हिंदू राष्ट्र बनवू यात काय विशेष आहे. पण आमच्यातला हिंदू जागृत होईल तेव्हा छत्रपती शिव.